सकाळी सकाळी आता पोहोचलो गोकुळात आणि गोकुळात आता या ठिकाणी हे यादवजी आहेत, हे चहा बनवतात. अतिशय सुंदर असा चहा बनवला, गोड बनवला विशेष म्हणजे. हां, कडक मिठी, कडक मिठी चाय बना रहे. देखो वारकरी सगळे आता सकाळी सकाळी चहाचा आस्वाद घेत आहेत. कसा काय चहा हनुमान? चहा कसा काय? नाही का? आएगा आएगा, धीरज रखो धीरज.
ते पाहुणे, पाहुणे तुमचे पाहुणे पाहुणे हो. हां.
आज बनाया है मीठी चाय, आज बनाई है.
मराठी बोला ना, मराठी आपलं काय. कृष्ण भगवान की जय. चहा कसा आहे महाराज, सांगा ना.
एकदम चांगला, बेस्ट.
एकदम चांगला का चांगला?
गोड.
हा आहे ब्रह्मांड घाट. यमुना नदीच्या किनाऱ्यावर वसलेलं हे आहे गोकुळ धाम, ज्या ठिकाणी भगवान कृष्णाच्या लीला घडलेल्या आहेत. आणि याच गोकुळ धाममध्ये असलेल्या यमुना नदीच्या तीरावर जाण्यासाठी हे आहे ब्रह्मांड घाट. या ठिकाणी ब्रह्मांड घाटावर जाऊन आता आम्ही स्नान करणार आहोत. हे आता स्नानाला चाललो यमुना मैयाच्या घाटावर आणि समोर दिसते ती आहे यमुना मैया. चला आता जाऊ स्नानासाठी. सकाळची सकाळची वेळ आहे, 7 वाजलेले आणि आता स्नानाची, यमुना मैया स्नान करण्याची इच्छा आहे. ज्या ठिकाणी भगवान कृष्णाच्या सर्व लीला घडल्या ते गोपाल कृष्णाचं गोकुळ आणि या गोकुळातील यमुना मैयाचा अतिशय सुंदर असं घाटाचं बांधकाम. हे बघा, मागं तुम्हाला घाट दाखवतो. अतिशय सुंदर असं बांधकाम या घाटाचं केलेलं आहे. या छत्र्या पण दगडाच्या, पण अतिशय सुबक सुंदर अशा लाल दगडामध्ये बांधलेल्या आहेत आणि संपूर्ण यमुना मैयाचं मागं पात्र. सध्या पूर आलेला आहे, त्याच्यामुळं पाण्याची पातळी खूप वाढलेली आहे. स्नान जरी करायचं असेल तर आत पाण्यामध्ये खोल कोणी जाऊ नये. तर बघा, आहे संपूर्ण यमुना मैयाचा घाट. आता या ठिकाणी स्नान करायचं आहे आणि यमुना मैयाच्या घाटावर आता स्नान चालू आहे चव्हाण मामाचं. स्नान केल्यानंतर काही शांतता येईल असे आपण अपेक्षा करूया.
मामा, कसं काय स्नान झालं?
एकदम चांगलं.
छान.
शुद्ध पाण्याचं यमुनेच्या.
आता आहोत यमुना नदीच्या किनाऱ्यावर आणि या ठिकाणी सुंदर असं घाटाचं बांधकाम लाल दगडामध्ये केलेलं आहे. थोडी स्वच्छतेची या ठिकाणी प्रॉब्लेम आहे, बाकी यारी घाटाचं बांधकाम अतिशय सुंदर आहे. आणि आता स्नान झाल्याच्या नंतर आमचे नागोरावजी तळणीकर हे या ठिकाणी या संदर्भातली गवळण सादर करतील.
यशोदे ग बाळ तुझा ग यमुना डोई बुडाला बुडाला ग, यमुना डोई बुडाला, यमुना डोई बुडाला, यमुना डोही बुडाला बुडाला ग. कळंबाच्या झाडाखाली डाव चेंडूचा मांडीला, चेंडू आला आवरेना, चेंडू आला आवरेना, यमुना डोई बुडाला बुडाला ग. यशोदे ग बाळ तुझा ग यमुना डोई बुडाला बुडाला ग, यमुना डोई बुडाला, यमुना डोई बुडाला, यमुना डोई बुडाला बुडाला ग.
वा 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 वा, धन्यवाद. गोपाल कृष्ण भगवान की जय. आणि नागोरावसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. हे आहे यमुना मैयाचं विशाल पात्र आणि आता अगदी घाटावर सुंदर बांधकाम केलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला मी यमुना मैया दाखवतो. सध्या पूर आलेला आहे यमुना मैयाला. हे बघा, संपूर्ण या बाजूला पूल आहे आणि गोकुळामध्ये हे आहे यमुना मैयाचं स्वरूप. आता सगळ्यांनी स्नान करून आता घाटाचा आनंद घेत आहेत. अतिशय सुंदर घाटाचं बांधकाम आहे. यमुना मैयाचं पात्र मागे आपल्याला दिसत आहे. या इकडे. आम्ही यमुना मैयाच्या घाटावर स्नान केलेलं आहे आणि स्नान केल्याच्या नंतर आता ते मागे जे अतिशय सुंदर असं सुबक तऱ्हेचं बांधकाम आहे त्या ठिकाणी जाऊन आलो. यमुना मैयाच्या संदर्भात, गोपाल कृष्णाच्या संदर्भात मामा या ठिकाणी गवळण म्हणतील. मामा, ताटे मामा, ताटे मामाची गवळण आहे का आता?
दही दूध घेऊन मथुरेशी जाता, मथुरेशी जाता बाय बाय बाजाराशी जाता. दही दूध घेऊन मथुरेशी जाता, मथुरेशी जाता बाय बाय बाजाराशी जाता. याने मारला खडा ग फुटला माझा चुडा, याने मारला खडा ग फुटला माझा चुडा, सारे गोकुळ झाले यातून. मी या गवळ्याची राधा छान, नका जाऊ मला सोडून. गोपाल कृष्ण भगवान की जय.
मामासाठी एकदा जोरदार टाळ्या. वा वा वा, छान छान छान. आता स्नान वगैरे झालेलं आहे. चला आता जाऊ आपल्या पार्किंगच्या दिशेने, ज्या ठिकाणी आपली गाडी उभी आहे. गोपाल कृष्ण भगवान की.